Thackeray आणि राऊतांना मोदी कळले नाहीत, चंद्रशेखर बावनकुळेंचा खोचक टोला. अजित पवारांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हात झटकले, नाना पटोलेंचा सरकारवर हल्लाबोल. दारू पिणाऱ्या मुलाची बापाकडून हत्या, बीडच्या खानापुरातील घटना. उद्या 12वीचा निकाल जाहीर होणार. दुपारी 1 वाजल्यापासून निकाल पाहता येणार. राज्य शिक्षण मंडळाची मोठी घोषणा. Shiv Sena पक्ष आणि चिन्हाबाबत 7 मे रोजी सुनावणी. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात याचिका. भारताच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी. उद्या पाकिस्तानचं संसदेचं विशेष अधिवेशन. राष्ट्रपती झरदारी यांनी मध्यरात्री घेतला निर्णय. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. सलग 10व्या दिवशी एलओसीवर गोळीबार. भारताकडूनही चोख प्रत्युत्तर. मुख्यमंत्री फडणवीस आज सातारा दौऱ्यावर. महाबळेश्वरच्या महापर्यटन उत्सवाला उपस्थित राहणार. लेक परिसरात ड्रोन शोचं उद्घाटन करणार. राज्यावर अवकाळी पावसाचं सावट. पुढील 5 दिवस अवकाळीचा अंदाज. कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्राला इशारा. राज्यात उष्णतेचा कहर. अनेक ठिकाणी पारा 44 अंश सेल्सिअसहून अधिक. उष्णतेचा आरोग्यावर विपरीत परिणाम.